नमस्कार, जय महाराष्ट्र. मी रामदास पाटील, पनवेल तालुका अध्यक्ष आणि आमचे सर्व सहकारी आणि भूमिपुत्र. आपण बघितले असेल की बरेच महिन्यापासून, वर्षापासून जो एक स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचा लढा चालू आहे, आंतरराष्ट्रीय नवी मुंबई एअरपोर्ट पनवेल तालुका उलवा नोड या ठिकाणी जो नाव त्या ठिकाणी द्यायचा आहे, यासाठी आमदार असतील किंवा भूमिपुत्र असतील, सर्वांचा लढा चालू आहे. पण याच्यामध्ये विषय असा येतो की जे सरकारमध्ये आहेत त्या आमचं म्हणणं आहे की सरकारचे जे पुढाकार घेणारे आहेत त्याही पक्ष सरकार बाजूला ठेवून भूमिपुत्रांच्या सोबत लढा दिला पाहिजे. जसं मनसे म्हणून आम्ही आज पण त्यांच्यासोबत उभे राहू, त्यांच्यासोबत उभे आहोत, सोबत लढा देत आहोत. लढ्यामध्ये आज अदानी आणि एअर इंडियाचा जो एक ॲग्रीमेंट आणि करार झालेला आहे, त्या कराराच्या माध्यमातून सांगतो, आतापर्यंत जे स्थानिकांचं, प्रकल्पग्रस्तांचं, भूमिपुत्रांचं जे प्रश्न आहेत ते प्रश्न प्रलंबित आहेत. जसं पहिला प्रथम स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव, दुसरं रोजगार, तिसरा व्यवसाय हा फक्त भूमिपुत्रांनाच भेटला पाहिजे. पण या सर्व विषयामध्ये इथले जे खासदार आहेत मावळचे श्रीरंग आप्पा बारणे, हे काय करतात? एक वेळ तरी त्या भूमिपुत्रांच्या सोबत उतरलेत का कधी? त्यांची भूमिका आहे केंद्रामध्ये सर्व पत्रव्यवहार असतील किंवा त्या ठिकाणी बसून तो नाव सेक्शन करून घेणं ते त्यांचं काम आहे. मग भूमिपुत्रांनी एवढ्या मोठ्या संख्येने जर त्यांना निवडून दिलेत तर त्यांचा पुढाकार आम्हाला दिसत नाही. तो पुढाकार त्याही घ्यावा. मनसेने देखील निवडून येण्यासाठी त्यांना सहकार्य केलेलं आहे. आमचं एवढंच मनसेचं भूमिपुत्रांसोबत गठबंधन आहे. आम्ही प्रथम भूमिपुत्र आहोत, पण आज पण सांगतो तुम्हाला, सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचे आम्ही छाबे आहोत आणि आज पण भूमिपुत्रांच्या अगोदर यांचा विमान अदानीचा आणि जो एअर इंडियाचा करार झाला आहे, जर स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचा नाव नाही दिला तर आज यांचा विमान या ठिकाणावरनं कसा उडतो तेच आम्ही बघतो. एकही विमान उडू देणार नाही, ही मनसेची ठोक भूमिका आहे.
नमस्कार, मी चिंतामणी मुंगाजी, उपतालुका मनसे, भूमिपुत्र इथला मी स्थानिक.
सर्वप्रथम पहिला जो नवी मुंबईचा एअरपोर्ट होतो आहे त्याला आज आम्ही एक 8-10 महिना बघतो आहे. जास्त वर्ष 1.5-2 वर्ष झाली असतील तरी लोकनेते दिबा पाटील साहेबांचा अजून कुठलाही नामकरणाचा अजून कुठलाही मुद्दा केंद्र सरकार असेल किंवा महाराष्ट्राचा राज्य सरकार असेल यांच्याकडनं अजून कुठलाही ठोस अजून निर्णय या विमानतळाचा अजून काही झालेला नसल्यामुळं आता आम्ही <clears throat> त्यांच्या भूमिपुत्र म्हणून आणि महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं या विमानतळाला जर लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव जर या लोकांनी दिला नाही तर याच्या पुढं या लोकांना आमच्या रोषाला सामोरं जावंच लागेल.
भूमिपुत्र म्हणून
परंतु यांचं विमानं आणि यांचा एअरपोर्ट कसा चालू होतो आहे, कसे उड्डाण विमानतळाचं घेत आहेत ते त्याच्यापुढं आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना बघून सन्मान्य राजसाहेबांनी पण आम्हाला सांगितलेलं आहे तर सर्वप्रथम तुम्ही भूमिपुत्रांसोबत, त्याच्यानंतर आपलं जे काय असेल ते आपण सर्व महाराष्ट्र सैनिक असतील आमचे सर्व हे यांच्या या लढ्यामध्ये पूर्ण ताकदीनं या विमानतळाला आता आमचा विरोध असेल, कारण जोपर्यंत लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव देत नाही तोपर्यंत आम्ही यांना इथलं एकही विमान उडू देणार नाही, आमची ठोस भूमिका असल्यामुळं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी उलवा शहर अध्यक्ष मनसे राहुल पाटील. मी आपणा सर्व सांगू इच्छितो की लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आम्हा भूमिपुत्रांना जो काय मिळला आहे तर त्यांच्या कृपा आशीर्वादाने मिळाला आहे. पहिला आम्ही भूमिहीन झालो आणि या एअरपोर्टसाठी शासनाला आम्ही आमची राहती घरं दिली, बेघर झालो. दोन वेळा प्रकल्प बाधित होत असताना आज जर या एअरपोर्टला जर दिबा पाटील साहेबांचं नाव देत नसतील तर आमचा या विमानतळाला विरोध असेल ठामपणे. येथे एकही सुद्धा विमान आम्ही उडवू देऊ शकणार नाही अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एक ठोक भूमिका आहे. आणि जो विमानाला साथ देण्याला आम्ही सर्व प्रकल्पग्रस्त बाधित आहोत, एकत्र होऊन या विषयाचा आम्ही निषेध करतो. ज्या आमदार खासदार जिथले असतील येथे स्थानिक लोकांचा न विचार करता परस्पर विचार करून जे स्वतःची पोळी भाजत आहेत ही पोळी भाजू नये. फक्त प्रकल्पग्रस्तांचा नव्हे तर दिबा पाटील साहेबांचा नाव या एअरपोर्टला लागलंच पाहिजे, हे आमची सर्व भूमिपुत्रांची जय दिबा, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय दिबा.
जय दिबा, जय दिबा.